बिर्याणी पहिल्यांदा कधी चाखली ते काही आठवत नाही. आपल्या दिव्य संस्कृतीशी पहिल्यांदा केव्हा गद्दारी केली ते नीटसं स्मरत नाही. हा एकमात्र आठवतंय की तेव्हा पोटात प्रचंड भूक होती आणि वळवळत्या वखवखलेल्या जिभेला काहीतरी चमचमीत खायची इच्छा झालेली होती. नेमका त्याचवेळी तो बिर्याणीवाला बिर्याणीचं ताट घेऊन समोर आला आणि इथंच पिढ्यानपिढ्यांच्या संस्कारांचा घात झाला. भुकेपुढं शरणागत होण्याची ती दुर्दैवी वेळ होती. दिव्य संस्कृतीला लाथाडणारी ती अधोगती होती. तो बिर्याणीवाला अगदी प्रेमानं बिर्याणीचं ताट घेऊन समोर उभा होता. अरे मीच तुझा तारणहार असा त्याचा भाव होता. त्या बिर्याणीवाल्याचं प्रवचन खूपच मोहक होतं. माझी संस्कृती कशी नालायक आहे, वाईट आहे, मला उपाशी ठेवणारी आहे, याचं ते खोटंच पण पटावं असं तत्त्वज्ञान होतं. बिर्याणीवाल्याच्या त्या संमोहक डोळ्यांनी माझ्यावर जादू केली आणि पोटातल्या भुकेनं माझ्यातल्या संस्कारांवर मात केली. वासनांध तुटून पडतो सावजावर, तसा मी तुटून पडलो त्या बिर्याणीवर. माझ्या रक्तातला थेंब थेंब थुकत होता माझ्यावर. बिर्याणीवाल्याचे डोळे आसुरी आनंदानं चमकले. मला त्याच्या कब्जात घेण्याचे त्याचे प्रयत्न सफल झाले होते. बिर्याणी पोटात गेली आणि पोटातून थेट डोक्यात शिरली. शरीरातल्या रक्ताच्या थेंबा थेंबाचा तिनं ताबा घेतला आणि डोक्यातल्या विचारांच्याही पूर्णपणे कब्जा केला. पहिल्यांदा तिनं मनात जपलेल्या श्रद्धेच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. दिव्य पवित्र संस्कृतीचा जो काही वारसा मनामध्ये जपलेला होता त्याचा विध्वंस केला. जादू केल्यासारखा रक्ताचा थेंबन थेंब बिर्याणीचा ऋणी बनला. ती सांगेल तसंच वागायला बोलायला लागला. मंदिरातले देव आता मनात खुपायला लागले. देवा धर्माला मानणारे आता आपले शत्रू वाटायला लागले. साधू संतांची, बुद्धाची महान परंपरा, संस्कृती तिरस्करणीय झाली आणि तिचं कुणी नाव काढलं रे काढलं की त्याच्याबद्दल ओठावर शिवी यायला लागली. कालपर्यंत जे आपले होते त्यांची संगत नकोशी झाली. ती पूजा, ती परंपरा, ती संस्कृती हे सगळं तिरस्करणीय वाटायला लागली. माझ्याच बांधवांच्या हत्या होताना मला आता काहीच वाटेनासं झालं. देवळातल्या मूर्ती फुटायला लागल्या तरीसुद्धा रक्त थंडच राहायला लागलं.
रक्तातला एक बारीकसा अंश माझा धिक्कार करतोय हे जाणवत होतं. आपलं बरंच काही चुकतंय हे सुद्धा मनाला पटत होतं. पण आता वेळ निघून गेलेली होती. बिर्याणीनं शरीराचा मनाचा पुरता कब्जा घेतलेला होता. आता मृत्यू हाच माझ्या या अधोगतीवरचा उपाय दिसत होता. पण जाता जाता एक पुण्याचं काम करावं ही इच्छा मनात आली आणि म्हणून त्या तावात ही कविता पूर्ण केली. पोटातल्या भुकेला बळी पडू नका आणि चटावलेल्या जिभेला वेळीच आवर घाला, कारण हीच ती घाताची वेळ ज्यामुळं तुमचं पावित्र्य, तुमचं मांगल्य एका क्षणात संपून जाईल. पिढ्यानपिढ्या आपल्या जपलेल्या संस्कृतीचा एका क्षणात घात होईल. फक्त पोट भरणं यासाठीच आपला जन्म नाही. एकदा बिर्याणीच्या प्रेमात पडलात तर अधोगतीशिवाय मार्ग नाही, अधोगतीशिवाय मार्ग नाही.